कालसोबत हनुमंतराव साहेबांच्या पासून आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या कौटुंबिक संबंध आहे या संबंधातूनच आज साहेबांचा निरोप आम्ही सांगलीमध्ये येतोय तुम्ही भेटायला यावं असं त्यांचा निरोप होता त्या निमित्ताने आज आम्ही मी माझे वडील आणि आमचे काय सहकारी साहेबांना भेटायला आलो इथे उमेदवारी संदर्भात किंवा ह्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही अजून बरेच राजकीय स्थित्यंतर होणार आहे जो वेळ पण आहे असं माझं स्वतःच मत आहे फक्त आज येणं भेटणं आणि एवढ्या वडील धारी मंडळींनी बोलवल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही म्हणणं एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे त्यामुळे आदरणीय साहेबांनी बोलल्यानंतर येणं माझं कर्तव्यचं त्यासाठी मी इथं उपस्थित काय चर्चा काय झाल्या काही राजकीय चर्चा नाहीत माझी ओळख त्यांनी करून घेतली कारण की हनुमंतराव साहेबांचे आणि त्यांचे ऋणांवर अत्यंत जुने पहिले येस काँग्रेसचे या जिल्ह्याचे आमदार म्हणून हनुमंतराव पाटील साहेब निवडून आले होते त्याचा उल्लेख साहेबांनी केला सभा कशी झाली होती कसं सगळं घडलं या सगळ्याचा ओहापोह झाला आदरणीय राजेंद्रांना पण होते सगळे अगदी चांगली खुली चर्चा तिथे या निमित्तानं घडली काय गोष्टीचा निर्णय करायचे असतील काय करायचे या संदर्भात वेळोवेळी त्या पुढच्या कल नेमका कुठे आहे कल मी अजून सुद्धा आता इथं आहे तुमच्या समोर कल कुठला घ्यायच्या संदर्भात अजून कुठलीही भूमिका नाही कारण तशी चर्चा झाली असती तर ह्या गोष्टी नक्कीच मी तुमच्यासमोर बोललो असतो आणि अजून माहितीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटतोय काय घडतं ह्याच्या अजून बऱ्याच गोष्टी जिल्हाध्यक्ष आहे असं काहीच नाही आहे चर्चा झाली की त्याने कुठे इकडे यावं तिकडे जावं अशी कुठलीही गोष्ट तिथं चर्चा झाली नाही फक्त माझी ओळख करून घेणं आणि कोण वैभव आहे हे त्यांना माहीत असावं फक्त हनुमंतराव साहेबांचा नातो आहे आणि त्याची ओळख असावी या हिशोबानं साहेबांनी नक्कीच मला आता मी तसं पवारांच्या एका बरोबर आहेच की रुणानुबंध आम्ही टिकून ते बाहेर काय बोलले मला काय कल्पना नाही आहे त्यांची भूमिका त्यांनी काय हे केलं मी अजून मला कायच कल्पना नाही बघितल्यानंतर नक्की तुम्हाला सर्वांना बोलून काय जरी राजकीय भूमिका घ्यायची झाली तर ते सडतोड घेणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे नक्कीच आम्ही तशी काय भूमिका पुढची घ्यायची असते जरूर तुम्हाला त्रास आहे मतदारसंघामध्ये भाजपाकडून कुठला कसला आहे त्रास नाही खांनाने तसा आरोप केला त्यांना झाला असेल तर कोणत्या विषयाचा एक भूमिका स्पष्ट करा की आपण स्वतः निवडणूक करू नये आहात का विलंचन चाक आम्ही घरगुती तो बसून निर्णय करू पण तुतारी वाला असं एक कुटुंबामाने आग्रह असं आग्रह नाहीये असं इथले नाही बघा योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन पुढे जायचं आता आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती असेल धन्यवाद आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा मान देश प्राइम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आइकॉन च बटन दाबा धन्यवाद